नमस्कार, आज आपण बघणार आहोत की गणपतीच्या आवडीचे उकडलेले मोदक एकदम सोप्या आणि सुटसुटीत प्रमाणामध्ये. इथे मी खोवलेलं खोबरं घेतलेलं आहे 1-2 वाटी, त्याचबरोबर 1 वाटी किसलेला गूळ घेतलेला आहे. आता आपण एका कढईमध्ये तूप घालायचं आहे 1 चमचा आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे जे खोबरं आहे ते आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. अगदी मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजून घेतल्यामुळे काय होतं की जी सारणाची जी चव आहे ती खूप छान लागते आणि मोदक 1-2 ते 3 दिवस टिकतात. त्यामुळे आपल्याला खोबरं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. मी ते खोबरं व्यवस्थित भाजून घेत आहे. आता थोडा वेळ एक 5 मिनटं भाजल्यानंतर याच्यामध्ये मी किसलेला गूळ घातलेला आहे. गूळ घातल्यानंतर याला आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून जो गूळ घातलेला आहे तो याच्यामध्ये विरघळून जाईल. आता आपल्याला याला 2 ते 3 मिनिटांसाठी गॅसवर परतून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला गूळसुद्धा विरघळेल आणि सारणाला एक चांगली चव येईल. हे बघा, अशा प्रकारे आपले गूळसुद्धा विरघळलेला आहे. आता याच्यामध्येच मी इलायची टाकलेली आहे. इलायची पावडर थोडी टाकायची आहे आणि चवी म्हणजे थोडंसं किंचितसं मिठाचं प्रमाण टाकायचं आहे. किंचितसं म्हणजे चिमूटभर मीठ टाकायचं आहे, ज्यामुळे काय होतं की याला चव छान येते. आता मी इथे 2 चमचे भाजलेले तीळ टाकलेले आहेत, त्याचबरोबर वेलदोड्याची पावडर टाकलेली आहे आणि किंचितसं मीठ टाकलेलं आहे. हे बघा प्रमाण याच्यामध्ये. अशा प्रकारे जर तुम्ही बनवलात तर खूप छान सारण बनेल आणि खायलाही खूप छान लागतात हे मोदक. त्यामुळे तुम्हीसुद्धा अशा प्रकारे नक्की सारण बनवून बघा. आता आपलं सारण बनलेलं आहे. आता आपल्याला उकड कशी काढायची आहे ते बघायचं आहे. इथे मी उकड काढण्यासाठी 1.5 वाटी पाणी घेतलेलं आहे. 1.5 वाटी पाणी घेतल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी दूध घालायचं आहे, म्हणजे सगळे मिळून आपलं 2 वाटी पाणी आणि दूध होतं. आणि त्याच प्रमाणात आपल्याला पीठसुद्धा घ्यायचं आहे. मी ते अर्धी वाटी दूध घातलेलं आहे, 1.5 वाटी पाणी आणि अर्धी वाटी दूध घातलेलं आहे. याच्यामध्येच आपल्याला मीठ घालायचं आहे आणि मी इथे 1 चमचा तूप घातलेला आहे. आता तूप घातलेलं आहे, याला आपण व्यवस्थित उकळी आणून द्यायची आहे. याच्यामध्ये मी मीठ घातलेलं आहे, याला व्यवस्थित उकळू द्यायचं आहे. आता आपलं पिठाचं प्रमाण घ्यायचं आहे. मी इथे 1.5 वाटी पाणी आणि अर्धी वाटी दूध घातलेलं होतं. आता त्याचप्रमाणे आपण सगळं मिळून 2 वाटी झालेलं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला इथे 2 वाटी पीठ घ्यायचं आहे, म्हणजे जितकं तुमचं पाण्याचं प्रमाण असेल तितकं तुम्ही पीठ घेऊ शकता. आता मी इथे 2 वाटी पीठ वापरलेलं आहे. आता आपण याला हळूहळू या पाण्यामध्ये आपल्याला पीठ मिसळून घ्यायचं आहे. एका दांड्याच्या सहाय्याने किंवा रवीच्या सहाय्याने याला आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये गुठळ्या राहणार नाहीत. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
असं जर प्रमाण तुम्ही करून घेतलात तर तुमचेसुद्धा मोदक व्यवस्थित होतील, अजिबात फाटणार नाही. आणि तूप घातल्यामुळे काय होतात की एकदम मऊसूत अगदी लोण्यासारखे होतात. त्यामुळे तूप 1 चमचा तूप नक्की टाका. आता आपल्याला हे थंड करून घेतलेलं आहे. थंड करून घेतल्यानंतर एका परातीमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. काढून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये ज्या गुठळ्या वगैरे झाल्या असतील त्या व्यवस्थित आपल्याला पूर्णपणे काढून टाकायच्या आहेत. मस्तपैकी स्मॅश करून घ्यायचं आहे. हे बघा, आणि हाताने जर हे होत नसेल, गुठळ्या निघत नसतील तर वाटी घ्यायची आणि वाटीच्या सहाय्याने आपल्याला या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे हळूहळू हळू आपण ह्या गुठळ्या पूर्णपणे व्यवस्थित काढून घ्यायच्या आहेत. हे बघा, पीठसुद्धा अगदी व्यवस्थित शिजलेलं आहे. 10 मिनटं झाकून ठेवायचं आहे पीठ. त्यामुळे काय होतं की पीठ आपलं मुरतं व्यवस्थित आणि आपल्याला ते मळतासुद्धा छान येतं आणि त्यामुळे काय होतं की मोदक फुटत नाहीत आणि अजिबात त्याला कडा वगैरे अशा फुटत नाहीत आणि व्यवस्थित होतात. ही उकड आपल्याला गरम गरम असतानाच मळून घ्यायची आहे, नाहीतर नंतर थंड झाल्यानंतर त्याचे पूर्णपणे पीठ इरडण्याची शक्यता असते. त्यामुळे आपल्याला ते गरम गरम असतानाच मळून घ्यावं. मी ते पाण्याचा थोडासा हात लावलेला आहे आणि त्याचबरोबर इथे तेलसुद्धा वापरून मी पीठ चांगल्या प्रकारे मळून घेतलेलं आहे. बघा, अशा प्रकारे अगदी छानपैकी आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे, एकदम मऊसूत झालेलं आहे. आता आपण याचे छोटे छोटे गोळे मी इथे हाताला तेल लावून घेतलेले आहे, जेणेकरून पीठ हाताला चिकटणार नाही. आता आपला छोटासा पेढ्याच्या आकाराचा गोळा बनवून घ्यायचा आहे आणि त्याला व्यवस्थित आकार देऊन पारी आपल्याला एकदम सहज आणि पातळ अशी पारी बनवून घ्यायची आहे. ही बघा, अशा प्रकारे आपल्याला पहिल्यांदा बोटाने मधी खोलगट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला कडेने हळूवारपणे एकदम पातळ अशी पारी करून घ्यायची आहे. पीठ जर हाताला तुमच्या चिकटत असेल तर तुम्ही तेलाचा वापर करू शकता किंवा पाण्याचा वापर करू शकता, पण जास्तीत जास्त तेलाचा वापर करून पारी बनवण्याचा प्रयत्न करा, ज्यामुळे पीठ चिकटणार नाही बोटांना. अशा प्रकारे एकदम हळूवारपणे आपल्याला पारी बनवून घ्यायची आहे. पारीची जी काठ असतात ते आपल्याला पातळ ठेवायचे आहे, जेणेकरून मोदक जेव्हा बनवतो आपण तेव्हा जे वरचं जी पारीचं जे आपण वरती बनवतो ते जाडसर बनतं आणि त्यामुळे ते पीठ जास्त खाल्ल्यासारखं वाटतं. त्यामुळे आपल्याला वरची पातळ पारी बनवून घ्यायची आहे आणि कडेने आपल्याला असे पाकळ्या पाडून घ्यायच्या आहेत. हे बघा, अशा प्रकारे तुम्हाला जर जास्ती पाकळ्या हव्या असेल तर तुम्ही जास्तीसुद्धा पाकळ्या पाडून घेऊ शकताय. पण अशा प्रकारे आपल्याला इथे पाकळ्या पाडून घ्यायच्या आहेत. आणि मी इथे असं खोलगट बनवून घेतलेलं आहे, त्याच्यामध्येच आता मी इथे सारण भरून घेत आहे. सारण पूर्ण भरून घ्यायचं आहे.
हे बघा, अशा प्रकारे इथे मी सारण भरून घेतलेलं आहे आणि ह्या पाकळ्या आहेत त्या आपल्या एक साईडला दुमडून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपण जो मोदक बनवतो तेव्हा त्या पाकळ्या विस्कटणार नाहीत. त्यामुळे आपल्याला एक साईडला परतवून घ्यायच्या आहेत आणि हळूवारपणे त्याला एका मुठीने असे दाबत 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 त्याला वरती ते पीठ पूर्णपणे वरती आणून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हे दुमडत दुमडत आणून घ्यायचं आहे आणि वरती जे पीठ राहिलेलं आहे त्याचा वरचा भाग आपल्याला काढून टाकायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे आपला मोदक तयार झालेला आहे. हे बघा, अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने बनवता येतात हे मोदक. अशा प्रकारे तुम्ही जर प्रमाण घेऊन बनवलात तर तुमचेसुद्धा मोदक फाटणार नाहीत किंवा जी पाती वगैरे झालेल्या असतात त्या तुटण्याची शक्यता असते, त्या तुटणार नाहीत. हे बघा, मी दुसरासुद्धा इथे मोदक बनवत आहे. आपली जी पारी आहे ती अगदी व्यवस्थित आणि सहजपणे बनत आहे. अशा प्रकारे मी इथे सगळे मोदक बनवून घेतलेले आहेत. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अशा प्रकारे बनवून घेतला तर अजिबात वेळ लागत नाही मोदक बनवण्यासाठी. मी इथे पुन्हा एकदा करून दाखवत आहे, जेणेकरून तुम्हाला देखील समजून येईल की पाकळ्या कशा प्रकारे पाडल्या जातात. हे बघा, तुम्हाला जास्ती जवळजवळ हवे असेल तर तुम्ही जवळजवळसुद्धा घालून करू शकताय. मी इथे थोड्या लांब लांब ठेवलेल्या आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला सारण भरून पुन्हा आपल्याला ह्याच्या पाकळ्या एक साईडून दुमडून घ्यायच्या आहेत आणि व्यवस्थित त्याला आकार देऊन मोदक बनवून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे इथे आपले मोदक तयार झालेले आहेत. आता हे उकडून घेण्यासाठी मी इथे चाळण वापरलेली आहे. तुमच्याकडे स्टीमर असेल तर तुम्ही स्टीमर वापरू शकताय, पण मी इथे चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे मोदक घालून घेतलेले आहेत. याच्यामध्ये तुम्ही हळदीचं पान किंवा केळीचं पानसुद्धा खाली ठेवून वाफवून घेतला तरी चालतं. हळदीच्या पानामुळे सुद्धा मोदकांना खूप छान चव येते. पण मी ते तेल लावून वापरलेलं. इथे मी खाली पाणी ठेवलेलं आहे. आता गॅस ऑन केलेला आहे. मी इथे जास्त 15 मिनटं याला वाफवून घेतलेलं आहे. 15 मिनटं याला झाकण ठेवून वाफवून घ्यायचं आहे. 15 मिनटानंतर हे बघा, आपले मोदक व्यवस्थित शिजलेले आहेत, अजिबात फाटलेले नाही आहेत. आता थंड करून हे आपले मोदक बाप्पाच्या नैवेद्यासाठी तयार झालेले आहेत. चला तुम्ही पण बनवा आणि जर मोदक आवडले तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.